नमस्कार, मी पूनम परमवीर पाटील दखल टाइम्स न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. शिवसेना नेते माननीय प्रकाशजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त कल्याण तालुक्यातील गोवेली ग्रामीण रुग्णालय येथे रुग्णांना फले वाटप करण्यात आले. तसेच जिल्हा परिषद शाळा रायते येथे सर्व विद्यार्थ्यांना वह्या व खाऊ वाटप करण्यात आला. 20% राजकारण तर 80% समाजकारण या शिवसेना ब्रीद वाक्याप्रमाणे तथा रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा व सारे शिकूया पुढे जाऊया या वाक्यानुसार हे कार्यक्रम राबवण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना कल्याण ग्रामीणच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना कल्याण तालुका प्रमुख श्री वसंत लोणे, उपजिल्हा प्रमुख सुदाम पाटील, माजी सरपंच रायते युवा सेना समन्वयक संतोष सुरोशी, उपतालुका प्रमुख सतीश चौधरी, उपतालुका प्रमुख कैलास रोहणे, तालुका संपर्क प्रमुख विजय सुरोशी, तालुका सहसंपर्क प्रमुख आदेश चौधरी, तालुका सहसचिव नितीन देसले, युवा सेना विधानसभा अधिकारी महेश चोरगे, सोशल मीडिया प्रमुख परमवीर पाटील, माजी उपसरपंच रायते मयूर सुरोशी, विभाग प्रमुख नवनाथ मिरकुटे, विभाग प्रमुख नितीन सुरोशी, जिजाऊ संस्था नम्रताताई ठाकरे, समाजसेवक विलास जाधव, उद्योजक उत्तम सुरोशे, समाजसेवक किरण साशे, समाजसेवक किरण धोरडे, शिवसैनिक प्रभाकर घावट, रघुनाथ लोणे, इतर पदाधिकारी, रुग्णालयातील डॉक्टर, रायते जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापिका, शिक्षकवृंद व विद्यार्थी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.